आज बनवली aluvadi महाराष्ट्रीयन पद्धतीने, पण सेम याच पद्धतीने गुजरातीमध्ये पात्रा बनवतात. यालाच पात्रा म्हटलं जातं. फक्त ह्याचं काय असतं की आपण जसं aluvadi तळून घेतो, डीप फ्राय करतो, तिथे तिळाची तिळाचा तडका दिला जातो, पांढऱ्या तिळांचा. मी यावेळेला पांढऱ्या तिळाचा तडका देऊन याला पात्राच बनवलेला आहे. कसं बनवायचं ते सांगते. दोन चमचे गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे साधारण चिंच घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक पंधरा वीस मिनटं तसंच ठेवून द्यायचं. आता इथे अळूचं पान घेतलेलं आहे मी. ह्याचं वरचं देठ जे आहे ते काढून घ्यायचं आणि वरचा जो कडक भाग आहे ना तो पण चिरून घ्यायचा, ज्याच्यानी आपल्याला व्यवस्थित ते रोल करता येतील. म्हणजे जेवढा काही कडक भाग आपल्याला काढता येईल ना तेवढा तो काढून घ्यायचा. हे काढून झाल्यानंतर मग एका बाऊलमध्ये दोन वाट्या मी डाळीचं पीठ घेतलं. डाळीचं पीठ घेतल्यानंतर चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की मग एक चमचाभर ओवा घेतला आणि तो स्मॅश करून घातला. तो खूप छान लागतो ओवा, म्हणून ओवा आठवणीने घालायचा. ओवा घालून झाल्यानंतर मिरची, आलं आणि लसूण याचा ठेचा ह्याच्यामध्ये घालून घेतला. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी इथे एक चमचाभर साधारण घातलेला आहे. मग अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि एक चमचाभर गरम मसाला घातला. नंतर गरम मसाल्याच्या बरोबर एक चमचाभर धने पावडर आणि एक चमचाभर जिरे पावडर घालून घेतली. मी इथे लाल तिखट नाही घातलं, कारण की आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे, त्याच्याने ते तिखट होणारच आहे, म्हणून लाल तिखट नाही घातलं. आता गूळ बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये विरघळला होता, थोडासा अजून स्मॅश करून घेतला आणि हे गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेतलं. सेम चिंचेचं पाणीही ह्याच्यामध्ये मी घालून घेतलं. ते चिंचे चिंच पण बघा अशी छान अशी मऊ झालेली आहे, ती छान स्मॅश करायची अशी आणि चिंचेचं पाणीही याच्यामध्ये घालून घ्यायचं. आधी गुळाचं आणि चिंचेचं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो नंतर किती पाणी घालायचं आहे ते. आता हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करून झालं की मग थोडं थोडं पाणी करून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर एकदम जास्त घट्ट पण बनवायचं नाही आहे आणि एकदम जास्त असं पातळही बनवायचं नाही आहे. आपल्याला ते पानांना व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने बॅटर थोडं थोडं पाणी घालून बनवून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये शक्यतो गुठळी ठेवायची नाही, गुठळी न ठेवता आपल्याला व्यवस्थित ते बनवता आलं पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला थिकनेसनी बनवायचं आहे. आता पानांना ते लावण्याच्या अगोदरच पाणी इथे गरम करत ठेवायचं, कारण की आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत अळू वड्या, त्यामुळे पाणी गरम करत ठेवायचं. पाणी गरम करत ठेवलं की मग आपण जे पान धुवून पुसून आणि कट करून ठेवलेलं आहे ना त्या पानाला हे बॅटर थोडं थोडं लावून घ्यायचं. सगळ्या बाजूंनी असं लावून घ्यायचं व्यवस्थित, जितकं जास्त लावता येईल तेवढं व्यवस्थित लावून घ्यायचं.
खूप छान अशा अळूवड्या तयार होतात ह्याच्या आणि पटकन तयार होतात, फार वेळ लागत नाही आणि चविष्ट होतात. आता तुम्हाला ह्याची जर अळूवडी तयार करायची असेल तर आपल्या हे शिजल्यानंतर मग तुम्ही तळून घेऊ शकता, एकदम जास्त तेलामध्ये कुरकुरीत करून घेऊ शकता. आणि तुम्हाला पात्रामध्ये बनवायचं असेल तर त्याला तळून नाही घ्यायचं. हे बघा, आता हे पान जे आहे ते मी दोन्ही साईडनी इथून पॅक करून घेतलं. ह्याच्यावरती पुन्हा थोडंसं बॅटर लावून घ्यायचं, मग खालून त्याची गुंडाळी करून घ्यायची आणि ते पूर्ण रोल त्याचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जेवढं छान जिथे जिथे आपल्याला लावता येईल तिथे व्यवस्थित असं हे बॅटर लावून घ्यायचं. हे बघा, आता असं खालून गुंडाळी करून घ्यायला सुरुवात करायची. तुम्हाला ह्याच्या मध्ये मध्येही लावून घ्यायचं असेल तर तुम्ही लावून घेऊ शकता, पण मी डायरेक्टच असं रोल तयार करून घेते आहे. पूर्ण असा व्यवस्थित रोल तयार होतो. असं साईडने जर का दोन गुंडाळ्या करून दुमडून घेतली ना पानं की रोल छान व्यवस्थित असा तयार होतो. हे बघा, छान असा रोल तयार झाला. आता ह्याला थोडंसं वरून आपलं जे बॅटर लावलं होतं ना ते ह्याला पण वरून थोडंसं लावून घ्यायचं डाळीचं पीठ. झाला आपला हे हा एक रोल तयार. अशाप्रमाणे आपण पानांचे आपल्याला जेवढे रोल तयार करायचे करून घ्यायचे. मग चाळणीला तेल लावलं आहे मी आणि त्या तेलामध्ये हे रोल दोन ह्याच्यामध्ये कट करून असं मी चार रोल तयार करून घेतलेत आणि ते ह्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आता ही चाळणी मी गरम पाण्याच्या त्या पातेलीवरती ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल ना तर स्टूम तुम्ही स्टीमरनेही करू शकता आणि ज्यांच्याकडे स्टीमर नाही आहे त्यांनी सेम अशा पद्धतीने करून घ्या. माझ्याकडे पण स्टीमर नाही आहे ना, मी दरवेळा कोथिंबीरची वडी किंवा अळूवडी जर बनवायची असेल ना तर अशाच पद्धतीने करून घेते. याच्यावरती चाळणी ठेवून द्यायची आणि उपडं झाकण करून ठेवायचं. साधारण पंधरा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित शिजू द्यायचं. शिजून झाल्यानंतर एकदा चेक करून घ्यायचं हे शिजलेलं आहे की नाही. मग याच्यामध्ये टूथपिक किंवा काडी घालून बघायचं. हे बघा, ह्याला चिकटलं नाही म्हणजे शिजलेलं आहे. आता हे पूर्णपणे गार करायचं, पूर्ण थंड झालं पाहिजे तेव्हाच ह्या वड्या अशा पडू शकतात. तुम्ही जर गरम गरमच वड्या पाडायला घेतल्या ना तर ते खूप वाकड्या तिकडे होणार आणि वडी प्रॉपर पडणारच नाही. त्यामुळे तुम्हाला इथे थांबावं लागतं जरा एक अर्धा एक तास तरी थांबून द्यावं जावं लागतं. पूर्ण गार झाली ना की हे बघा ही वडी अशी ही सुंदर पडते. आता अशा वड्या तयार झाल्यानंतर मी इथे पात्रा बनवते आहे, त्यामुळे मी काय केलं आहे, कढईमध्ये तेल घेतलं. तेल साधारण एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तेल घेऊन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे साधारण पांढरे तीळ घालून घ्यायचे. हे थोडेसे तडतडले ना की मग आपली अळूवडी ह्याच्यावरती घालून घ्यायची. घालून झाल्यानंतर छान एक दोन मिनटं वर खाली करून फ्राय करून घ्यायचं. छान असा पात्रा तयार होतो. आता तुम्हाला आळू तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अळूवडी हवी असेल तर इथं तेल घेऊन जास्त तुम्ही ते डीप फ्रायसुद्धा करू शकता. तुम्ही ही अळूवडी शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. खूप छान अशी तयार होते. अशा पद्धतीने एकदा नक्की तयार करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन तयारही होते. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही पांढरे तीळ घालून पात्रा तयार केलात ना तर तेलकटही होत नाही, खूप अप्रतिम होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला एक कमेंट नक्की करा, म्हणजे कसं तुमची कमेंट आली ना की मला छान छान रेसिपीज बनवायला आहे ना उत्साह निर्माण होतो आणि खूप छान वाटतं. तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघताय हेही मला सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.